नमस्कार माझ्या गोड मित्र मैत्रिणींनो, तर कसे आहात, बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचे स्वागत करत आहे. तर हा शनिवारचा संध्याकाळचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. जे नवीन असं चॅनलवरती ते चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर मी इथं पालक चिरून घेतलेले आहे बारीक आणि कांदे पण चिरून घेतलेले आहेत. तर याच्यामध्ये बेसन सर्व आता मिक्स करून घेणार आहे. तर त्याच्या अगोदर म्हणजे भजे करणार होती, तर मग त्याच्या अगोदर गुड्ड्यांच्या पप्पांनी मॅगीचे पॅकेट आणला, 10 पोळे आणलेले आहेत. तर मग आता मी मॅगी बनवणार आहे. तर कांदे, टमाटर, मिरची सर्व चिरून झालेले आहेत. तर आता या कढईमध्ये मी म्हणजे कटोऱ्यामध्ये तेल टाकून घेते. तर हे म्हणजे 5-6 जणांसाठी मॅगी आहे, म्हणजे काकू आणि काकूची मुलगी सर्व आम्ही मिळून आता मॅगी खाणार आहोत. तर मग आरोहीच्या पप्पांनी आणला दुकानातून. तर मग आता पाऊस पण गेलेलाच आहे, सायंकाळचं वातावरण झालेलं आहे कारण आणि सकाळपासून खूप पाऊसच पाऊस होता. आता तर कधी कधी आरोहीचे पप्पा जर घर राहिले तर कधी कधी त्यांची इच्छा होते काही खायची. तर मग कसं ते दुपारला नाही सांगत की का बनवू म्हणजे खायचं काही पदार्थ. सायंकाळ झाली का त्यांना असं वाटते की सायंकाळी करावं, पण कसं दुपारी म्हणजे छान वाटते असं काही मॅगी वगैरे खायला. आणि सायंकाळी कसं स्वयंपाकाचा पण टाईम राहते, त्यावेळेस स्वयंपाक तरी करावं लागते आणि हां हे नाश्ता पाणी सर्व काही करायला लागते आणि जेवण पण होत नाही मग. तर हा दुपारचं बरं राहते असं मॅगी वगैरे सर्व केला तर. आणि त्यांनी मुरली पण आणलेले आहेत म्हणजे कच्चा चिवडा बनवण्यासाठी. आता मॅगी तर बनवत आहे आणि कच्चा चिवडा पण बनवणार आहे, त्यासाठी पण कांदे मिरची चिरायचे आहेत. तर हे करून झाल्यानंतर कच्चा चिवडा बनवणार आहे आणि त्याची चीर सर्व करून घेणार आहे. तर याच्यामध्ये तेल पण गरम झालं आहे, जिरा टाकलेले आहे, कांदे टाकलेले आहे. आता कांद्याला छानपैकी शिजू देणार आहे. त्यानंतर मिरची बारीक चिरलेली आहे ते टाकणार आहे. आणि यांनी खूप दिवसानंतर असं मॅगीचे पॅकेट आणलेले आहे. तर जर कसं दोघं राहिल्या तर तेवढं काही खाणं होत नाही आणि मिक्स मिळून मिसळून सर्व खाल्ले तर मस्त चांगले वाटते पण खायला आणि छान वाटते असं सर्व मिळून खाल्ला तर मॅगी. आणि दोघं राहिले तेवढं काही वाटत नाही आणि सर्व मिळून राहिले तर छान असं वाटते. तर याच्यामध्ये सर्व मसाले काढलेले आहे. मॅगीमध्ये जे पॅकेट राहते ते मसाल्याचे तर ते काढून ठेवलेले आहे. बघू शकते ताटीमध्ये ठेवलेली आहे मी. आणि टमाटर पण टाकलेली आहे याच्यामध्ये आणि टमाटरला पण छानपैकी शिजू देणार आहे. त्यानंतर हा मसाला आहे ताटीमध्ये ठेवलेला ते पण टाकणार आहे मी. तर आता 2-3 व्हिडिओमध्ये म्हणजे कसं मी आता म्युझिक बॅकग्राऊंडमध्ये असं म्युझिक काही आता तर टाकून तर राहिली नाही, तरी पण कॉपीराईट क्लेम आलेला आहे, काहून आला तेच मला माहीत नाही. तर कालच्या व्हिडिओमध्ये जे मी अपलोड केलेले व्हिडिओ टाकलेले आहे यूट्यूबमध्ये, तर त्या व्हिडिओमध्ये कॉपीराईट क्लेम आलेला आहे. तर त्याच्यामध्ये काही म्युझिक काही आहे पण नाही, तरी पण कॉपीराईट क्लेम आलेला आहे. तर मलाच नाही समजून राहिलेलं आहे का आलं तर, तर असं का होत आहे तर माझ्यासोबत माहीत नाही.
तर आता म्युझिक पण टाकणं बंद केलेले आहेत. आता व्हिडिओमध्ये जास्त काही टाकत नाही आणि कालच्या व्हिडिओमध्ये काहीच आहे नाही म्युझिक, तरी पण आलेलंच आहे कॉपीराईट क्लेम. आता याच्यामध्ये सर्व आता मीठ हळद सर्व टाकून झालेलं. तर बघू शकता इकडे पूर्ण मसाले याच्यामध्ये शिजलेले आहे, सर्व टमाटर सर्व याच्यामध्ये शिजलेले आहे, मसाले जे टाकले याच्यामध्ये. तर याच्यामध्ये आता मी पाणी टाकणार आहे आणि पाणी टाकल्यानंतर उकळी येऊ देणार आहे याला छानपैकी. मग त्याच्यानंतर मी जे आपले मॅगीचे पॅकेटले आहेत, पॅकेटामध्ये शेवडे आहेत मॅगी, तर ते याच्यामध्ये उकळी आल्यानंतर टाकणार आहे. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगत जा आणि काही चुकत असेल तरी पण सांगत जा आणि जर चांगलं वाटलं असेल तर त्याच्यामध्ये पण सांगू शकता की कसं आहे काय आहे म्हणून. तर इथे बघू शकता छानपैकी अशी उकळी आलेली आहे. तर याच्यामध्ये आता पूर्ण मॅगी आहे ते याच्यामध्ये आता टाकून घेते आणि छानपैकी शिजू देणार आहे याच्यामध्ये पाण्यामध्ये. तर इथे बघू शकता छानपैकी शिजत पण आहे आणि थोडाफार पाणी राहिलेलं आहे, तर थोडा ताटे झाकून याच्यामध्ये मी शिजू देणार आहे. आणि आरोहीचे पप्पा घरी राहते तर म्हणजे कसं दिवस जाते कसंच काही समजतच नाही. आणि ते आज जाणार पण होते कामावरती, पण काही गेले नाही. पाऊसही खूप होता सकाळपासून आणि आभाळ गरजे विजा चमकत होते, तर ते काही गेले नाही आणि ते राहिले घरी. तर कसं दिवस चालला जाते काही समजतच नाही. तर इथे झालेलं आहे मस्त अशी मॅगी आणि 2-3 मिनटे छानपैकी शिजू देते याला. तर इथे बघू शकता कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. तर आता याच्यामध्ये टाकून घेणार आहे कोथिंबीर. तर पूर्ण आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेते आणि अशी मोकळी मोकळी मॅगी तयार झालेली आहे. आणि तुम्हाला कशी वाटली रेसिपी मॅगीची तर ते कमेंट करून नक्की सांगा. तर आता हे सर्व आम्ही मिळून खाऊन घेणार आहोत मॅगी. आणि कच्चा पण चिवडा आता करून घेते मी आणि मस्तपैकी अशी जमलेली आहे. तर इथे आमचा नाश्ता पाणी सर्व झालेला आहे, कच्चा चिवडा मॅगी सर्व खाऊन झालेलं आहे.
का पाहिजे भाज्या?
तर आता वाजले 8:30, 8:45 वाजलेले असेल. तर इथे पालक भजेचा भिजवून ठेवलेली होती, सर्व मिक्स करून ठेवलेली होती आणि शेवटचे राहिलेले आहेत भजे करायचे.
हे का राहू दे सगळं. तो आणलं माहिती मी.
तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि शेवटचेच भजे राहिले, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये छान अशा. तर बाय बाय.